मेडशी येथील मस्जिद बनली राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक. हिंदू बौद्ध बांधवांना कुराण ग्रंथाचे वितरण. हिंदू मुस्लिम समाजात प्रेम, बंधुता आणि सलोख्याचे संबंध प्रस्थापित होण्याच्या दृष्टिकोनातून मुस्लिम युवकांनी हिंदू, बौद्ध, मुस्लिम बांधवांना मोमीनपुरा मस्जिदमध्ये एकत्रित करत मस्जिद परिचय मेळावा घडवून आणल्याने राष्ट्रीय एकात्मता जोपासली गेली आहे. सद्यस्थितीला जगभरात जातीयवादांचे राजकारण होत असून मताची बेरीज वजाबाकी करण्यासाठी राजकीय नेते तरबेज असताना मेडशी येथील मेळावा जातीयवाद्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारे ठरले. मेडशी येथील हिंदू, मुस्लिम, बौद्ध समाज मोठ्या प्रमाणात आहे. राष्ट्रीय एकात्मता जोपासणारे गाव म्हणून गावाची ओळख आहे. येथील ग्रामस्थ एकमेकांच्या धार्मिक उत्सवात सहभागी होऊन सण साजरे करत असल्याचा इतिहास आहे. नवीन पिढी सलोखा कायम राहावा यासाठी हिंदू मुस्लिम युवकांनी पुढाकार घेत चक्क मोमीनपुरा मस्जिदमध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध बांधवांसाठी मस्जिद परिचय मेळाव्याचे आयोजन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच शेख जमीरभाई यांची उपस्थिती लाभली. प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती सदस्य प्रतिनिधी संतोष साठे, उपसरपंच प्रतिनिधी धीरज मंत्री, माजी सरपंच रमजान गौरे, माजी पंचायत समिती गजानन शिंदे, तंटामुक्ती अध्यक्ष ज्ञानदेव साठे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष विनोद तायडे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष शौकत पठाण, सुभाष तायडे, माजी सेवानिवृत्ती वनाधिकारी मधुकर तायडे, ग्रामपंचायत सदस्य अभिजित मेडशीकर, मूलचंद चव्हाण, जगदीश राठोड, अमोल तायडे, उल्हासराव घुगे, चंद्रकांत घुगे, गोरख भागवत, अजय चोतमल, सोहेल पठाण, विठ्ठल भागवत, अजय वाकोडे, सचिन साठे, सुधाकर चोतमल यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला हाफिज मोहम्मद रिहान या चिमुकल्याने अरबी भाषेतील मुखपाठ असलेले कुराण शरीफ पठण करून उपस्थितांना अवाक केले. याप्रसंगी advocate Afzal Ghazi, Ishtiyaq Ahmad, Mukhtar sir, Sanaullah tailor, Maulvi Shujaudin आदींनी अजान, कुराण, मस्जिद याबाबत माहिती दिली. तर डॉक्टर बिलालभाई यांनी चक्क हिंदू धर्म ग्रंथावरती प्रवचन दिले. या प्रसंगी मान्यवरांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि मराठी अनुवादित कुराण ग्रंथ देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थितांना शिरखुर्माचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यांनी केले तर आभार यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी हाजी बदरुद्दीन, फिरोज बागवान, रन्नू पेट्टेवाले, छट्टू गौरे, खन्नू गौरे, उस्मान रघीवाले, मेहबूब मोरे, मजहर बागवान, कयूम बागवान, रमजान मोरे, कलीम परसुवाले, राजदार पठाण, शेख अय्याजभाई, शेख एफाज आदींसह मुस्लिम युवकांनी अथक परिश्रम घेतले.